बरं कशी मस्ती करते. हां चला उचल पप्पाला, उचल की. आता का ग बसली, उचल की, उचल तर. हां उचलाव तिला, तिला उचला की.
हो का हे असं उचलते. हक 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 कशी कर
पप्पा दहा जाग्यावर कलमते.
करती.
तिच्यात लय ताकद आहे अहो.
नुसती गोल गोल फिरवते. नुसती गोल गोल फिरवते, बाकीचं काय. आणि कुस्ती खेळाय असल्याने डो डो पाय कसा होतो करते म्हणजे पडावा.
माही शिकायची काय कुस्ती? कुस्तीत जायचं शिकायला?
हो का नाही? असं उचालते ते पाय मग कसं चाल.
पप्पा उचलतील का तुला?
हो.
हा नाही बरगड्या मोडायच्या. तिला उचलाव तुम्ही, उचला तिला टांगडीत हात घालून बरोबर.
हं?
उचला की, उचला उचला तर.
असंच उचलते.
अयो
ए फिरवू नको ग, पडल मी धाड करून. निबार लागतं फरशीवर.
हा उचला की तिला, तिला उचला की.
हो का नाही असं उचालते.
थांब आई, उचलू दे की. त्यो त्यो थांब की.
आणखी हो, हे असं उचालते ते.
हा
हो. हो, हे असं. बघा कशी उचालते.
भारी भारी भारी. चला आता करा आंघोळ्या. झालं का आता खेळ झाला ना?
हं, धर काही हे बारीक आहे की धर.
नको.
आता संपलं की काय अजून ताटातलं? हे काय एवढं राहिले? चिवडा, लाडू, चकली खाते ती या दोघ जण मिळून एका ताटात. मी इथं करते चपात्या. चपाती झाली माझी. अजून इकडं बटाटे उकडाय टाकली मी. अजून इकडं मी बटाटे उकडायला टाकली बघा. बटाट्याची भाजी करायची माहीला. काल बटाट्याची भाजी लई आवडली, त्यामुळे बटाट्याची भाजी करायची माहीला. आणि मी करते चपात्या. आणि ही डाग कशाने जाईल ह्याचं पण मला सांगा नक्कीच, कुणाला माहीत असेल तर. कारण की इथं आता जखम व्हायला लागली बघा, म्हणजे त्याने पाणी धरलंय आता. काल तर काहीच नव्हतं, परत थोड्या वेळाने असं लाल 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 झालं, नंतर ती काळं काळं झालं. आणि <laughs> माही लय हसते मला, इतकी हसते माही, जसं तोंडाकडे बघेल तसं दोघं बी हसतात मला. त्यांना हसायचंय तर बिनधास्त हसू द्या, मला काय घेणं देणं नाही. माझं उलताना कुठं गेलं, मला काय घेणं देणं नाही, बिनधास्त हसा, मला हसायचंय तर. माई म्हणते काय बारके लेकरावानी करून ठेवलंय असं तसं. <laughs> म्हणते मम्मीला मिशा आल्यात म्हणते आता.
इकडून आला.
सुद्धा तसे मुलगा झाल्या त्या.
नाही इकडचं नाही झालं लवकर. तर चला आता चपाती टाकून घेते मी, तवा तापला माझा. आता ह्या दोघांची कामं एकामेकाला काम सांगू सांगू जार होतेले आता, अशी कामं करतात दोघं मिळून.
किती फूट आहे?
किती फुटाचा आहे बघा की.
पाच फूट आहे की?
हा
पाच नाही,
कमी असेल मग.
सत्तावन्न अठ्ठावन्न, पाच फूट आहे. हा
मग मग बघा की मोजून. आम्हाला इथं पडदा लावायचं काम, इथं पडदा लावायचा. लईच राख येते, सारखं झाडावं लागतंय मग ती घरात. आणि भांड्यांवर सरे राखच पडायला लागली. म्हणलं हाय आपला पडदा, तर पडदा दुख दाखवते तुम्हाला मी आता.
ही एवढा
हे बघा पडदा, हे बघा पडदा.
अगे त्यो नाही पडदा, त्यो नाही, अगं दुसरा आहे माही.
तोच आहे, तोच आहे घेतलेला. मग ही काय भूत आहे बाई, दिसलं का ही?
त्यो नाही पडदा माही, त्यो खिडकीचा पडदा आहे. मी खिडक्यांना सुद्धा पडदा आणून ठेवला. दाखव ग माही, असा पडदा आणलाय. आणि उलगडून की दाखव की.
इथं
जत्रतनं घेतलं होतं बघा पडदा. मी दाखवल्यात का नाही काय की बाई युट्यूबवर, मला वाटतं व्हिडिओच काढला नाही. माझं असंच होतं, माझ्या लक्षातच राहत नाही व्हिडिओ काढायचं. उलटा करून दाखव की.
पहिला
बघा कसा आहे पडदा. थांबा,
खेळ असतो काय कुठं?
असा पडदा आहे बघा. छान आहे का पडदा मला सांगा. आमच्या खिडक्यांना काचा बसवल्या का नाही त्याला लावणार आहे.
होय ग, ऐ लय वर खेळ ठोकावा लागतोय. सात फूट म्हणल्यावर.
हा मग मग
ए मम्मी, नेमका कलर कसला आहे?
हा
अगं त्या ह्याच्यात आहे पडदा. आपलं तुझं कपाट आहे का, आणि त्या कपाटात हे आहे का पिशवी आहे का माझी एक प्लॅस्टिकची, त्या प्लॅस्टिकच्या पिशवीत पडदा आहे.
हम्म. हम्म.
हा उलगड कागद आता.
माझ्या उंचीपेक्षा पण.
तर बघा असा कागद मी मिशोवरून मागवला होता आणि ह्या कागदाला वर्ष होऊन गेला असेल मागवल्याला. पावसाळ्यात मागवला होता दरवाजाला लावायला पुढं, म्हणलं दरवाजा खराब होऊ नये म्हणून. लय मोठा कागद आहे,
पप्पा बघा,
लय मोठा आहे, एवढा कागद आहे मोठाच्या मोठा.
एक फूट ठेवला.
अव मोठा आहे, सात फुटाचा तरी असेल, पाच फूट नाही, लय मोठा कागद आहे.
आम्ही माप घेऊनच करतो की. सर का
तो तो पाय ठेवतात कसं?
कापायचा नाही बरं का ह्याला, थोडा बी कापायचा नाही.
ठेव खाली, खाली ठेव. अरे एक बाजू माप घ्यायची. थांब
कामच अशी असते त्यांची दोघांची. आणि त्यो इकडं यायची काय गरज आहे का तुझी?
इधर टेप तिथं लाव.
तर सात फुटाचा आहे मी म्हणते तर. ती मिशोवर त्या ह्याला दाखवते, ती बाथरूमला ह्याला लावताना दाखवतात कागद.
सोड सोड की.
ती दोन फूट भरणार तेवढं. दरवाजा किती फुटाचा असतो आपला?
सात फुटाचा असतो.
आणि हे किती फुटाचा आहे दरवाजा?
अरे ती पाच आणि हे किती तीस, अडीच फूट आहे ही.
म्हणजे साडेसात फूट आहे का?
हम्म.
चल.
मोठाच आहे कागद, लय भारी कागद आहे. कोणाला मागवायचा असला कशावर तर मागवा, लयच मस्त कागद आहे ह्यो. बघा कागद इथं कागद लावणं लय महत्वाचं होतं. बघा राख तुम्हाला दाखवते, एवढं काळं होतंय हो का. एक असा थेंब आला तर एवढं काळं होतंय. घर किती काळं होत असेल. कपडे तर बाहेर टाकायची सोयच नाही.
मी नाही, मी रोडवरच आहे.
<laughs> इकडे या ना पाठीमाग,
नको, तोच तोच.
इकडल्या साईडला या बघा. माझे <laughs> माझे इथलेच इथलेच फॅन आहेत.
पाठीमागं येऊ होय. तुम्ही असं व्हा की खाली बसू का? थांबा, खाली बसते.
बसा खाली, खाली बसा खाली.
खाली बस.
इथलेच फॅन आहेत माझे. माझ्या लाईव्ह वरती होते त्या दिवशी आणि मी ह्यांना ओळखलं नाही, कारण मी इकडं कुठं जातच नाही. पाठीमागं मला माहित नाही जास्त लोक. त्यांनी नाव सांगत होते पण मला ओळखूच नाहीत आल्या लवकर, <laughs> कारण त्या मुंबईला राहतात. आम्ही इथली मला नीट ओळखू नाही येत, मुंबईची कधी ओळखू येते ते मला माहित. म्हणजे भारी वाटलं बरं का मला तुम्ही आल्याच्या नंतर. ह्या मॅडम घेऊन आल्या, <laughs> ह्या आमच्यासोबत सारख्या असतात. बघितलंय तुम्हाला आंदोलनामध्ये, ह्याच्यामध्ये माळशिरसला, हा माळशिरसला आंदोलनाला ह्या माझ्यासोबतच असतात, त्या आल्या ते.
असते असते हा.
आता हे काय म्हणलं मतदानाला चालले होते तोपर्यंत आल्या बाई ह्या एवढं तेवढं. <laughs> भारी वाटलं पण आता ओळखल तुम्हाला. आता तुम्ही नाव नाही सांगितलं तरी ओळखायला येईल तुम्ही मला.
आदर्श प आदर्श ह्याच्यावरती आहे माझी I D.
हम्म
आदर्श मांजरीचा फोटो आहे.
होय, हा त्यांना पण माहित नव्हते मी, ह्यांच्यामुळे ओळखलं त्यांनी मला, नाहीतर मग नसतं ओळखलं. कारण त्यांचे मिस्टर ही एकाच कामात हा काम करत होते सोबत, त्यामुळे ती ओळखतात.
मित्र आहेत मित्र.
पण मला कुठलं ओळखू यायला लवकर, माझ्या म्हणजे त्यांच्यामुळं मला ओळखलं. पण भारी वाटलं मला बरं का ते आल्यात तर. चला बाय, आता आम्ही मतदान करायला जातो. आमचे फॅन भेटायला येऊन गेले, आता आम्ही जातो मतदान करायला.
मी मोठे आहे.
मतदान डेंजर झारखंड.
रे रे. काय
का चालते नाही आहे गाडी फक्त.
माणसं मुंबईवरून कुठं लांब लांब असलेली मतदानासाठी येतात इकडं. त्यांची म्हणजे गाडी खर्ची ही देतात व म्हणून ती येतात. काय कदर येतात वे?
काय भेटणार?
हा
काय भेटणार
होय, तिकडं गावाकडं तर गाडी खर्ची देते ती या मतदानाला यायचं म्हणून.
गावाकडे
आपल्या इथं नाही तर देत ना काय. तर चला बघूया मतदानाची मजा.
आम्ही इथं चाललोय मतदान करायला.
वोटिंग आमचं
गावात गेलं की
मतदान करून आले बघा मी पण.
एवढंच आपलं.